आमच्या गोसावी समाजाच्या दुर्वा आणि कार्तिकी यांच्याबरोबर अतिप्रसंग करून अमानुष हत्या केल्याच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा. राजगुरुनगर शिरवली टोलनाका राजगुरुनगर येथे रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येणार आहे. तरी हजारोंच्या संख्येने सहभागी होऊन गोसावी समाजाला समाजातील विविध संघटना आणि राज्यातील विविध संघटना यांनी पाठिंबा द्यावा असे आवाहन स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटना अध्यक्ष उदय घाडगे यांच्यातर्फे करण्यात आले आहे. लैंगिक छळ करून खून, गोसावी समाजाच्या दोन सख्या बहिणी, त्याला वाली कोण? म्हणूनच जन आक्रोश रास्ता रोको आंदोलन शिरवली टोल नाका राजगुरुनगर. चलो राजगुरुनगर, चलो राजगुरुनगर, दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिरवली टोल नाका असे आवाहन स्वाभिमानी जोगी जमात आणि गोसावी समाज संघटना अध्यक्ष उदय घाडगे यांनी केले आहे. मी उदय घाडगे गोसावी समाजातील सामाजिक कार्यकर्ता असून पूर्ण महाराष्ट्रातील समाजाला आवाहन करतो की आपल्या राजगुरुनगर पुणे येथील कार्तिकी आणि दुर्वा या दोन सख्या बहिणींना आणि त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समाजातील सर्व बांधवांना विनंती करतो की रास्ता रोको आंदोलनासाठी आपण सर्वांनी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिरवली टोलनाका राजगुरुनगर येथे उपस्थित राहावे. मोठ्या संख्येने उपस्थित राहून समाजातील एकता दाखवून द्यावी. जाहीर आव्हान स्वाभिमानी जोगी जमात आणि गोसावी समाज संघटना अध्यक्ष उदय घाटगे. चलो राजगुरुनगर, चलो राजगुरुनगर, चलो राजगुरुनगर, चलो राजगुरुनगर. शिरवली टोल नाका पुणे नाशिक हायवे येथे रास्ता रोको आंदोलन दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवार. श्री उदय घाटगे. संपर्क सत्त्याण्णव तीन शून्य शून्य अठ्ठ्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी. आम्ही येतोय, तुम्ही पण या. आपल्या लेकीला न्याय देण्यासाठी उपस्थित राहा. न्यायासाठी, जातीसाठी आपले योगदान द्या. श्री उदय घाटगे. संपर्क सत्त्याण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी. गोसावी समाजामधील सर्व संघटनांनी सर्वांनी एकत्र येऊन जन आक्रोश मोर्चा काढायला हवा. तरी आपणास जाहीर आव्हान, आपण हजारोंच्या संख्येने येऊन मोर्चाला ताकद देऊन अन्याय झालेल्या आपल्या दोन चिमुकल्यांना आणि पीडित कुटुंबावर आणि आपल्या समाजाला न्याय देण्याचे काम करूया. सर्वप्रथम गोसावी समाजाचे हाताळणारे जनआक्रोश करून समाजाकडे पोचवणारे उदय घाडगे, दिनकर घाडगे आणि त्यांचे सहकारी मनोज मकवाणे, त्यांचे सहकारी या घटनेचा निषेध करून तीव्र आंदोलन करून गोसावी समाजापर्यंत विषय उठवला होता आणि हे आवाहन आहे, त्यांची ही कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी उदय दिनकर घाडगे, स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचा अध्यक्ष. दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पुणे राजगुरू राजगुरुनगर येथे दुर्वा सुनील मकवाने व कार्तिकी सुनील मकवाने यांच्यावर लैंगिक छळ करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यात अजय दास नावाचा चोपन्न वर्षीय व्यक्ती अटक झालेला असून त्याला अटक केलेली आहे, पण तो परप्रांतीय आहे. अजूनही आम्हाला संशय आहे की नेमका हाच गुन्हेगार आहे का, नेमका हाच आरोपी आहे का, का कुणीतरी केलेले असणार आणि याला अडकवलेलं असणार, किंवा खरा आरोपी आम्हाला गावला पाहिजे, सत्य आमच्या पुढे आलेलं पाहिजे. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध म्हणून दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी राजगुरुनगर येथे शिरवली टोल नाका येथे रस्ता रोको आंदोलन छेडणार आहोत. तरी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे म्हणा किंवा समाजामार्फत माझे आपणास सांगणे आहे की आपण या दोन्ही आपल्याच लेकरांना, आपल्याच मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी हजारोच्या संख्येने शिरवली टोल नाका राजगुरू येथे उपस्थित राहून दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी आपल्याच लेकीला न्याय मिळवून देण्याचे काम करावे. आज त्या नराधमाने आपल्या ज्या मुलीची जी दशा केलेली आहे किंवा त्यांचे वय काय, एकंदरीत आपल्या जरी मुलीला साधा खोकला, ताप, सर्दी जरी असेल तर आपल्याला रात्रभर झोप लागत नाही. आज या मुलींचा एका त्या दोन्हीपैकी एक मुलीला एक मुलीवर रेप झालेला आहे आणि त्यांनी जो त्या ज्या कुणी नराधमाने केलेला आहे त्यांनी केले त्यावेळी याला किती यातना झाल्या असेल, याला किती दुःख झाले असेल, याचं त्यावेळी म्हणजे काय दशा झालेली असणार आणि त्याला किती किती सहन करावं लागलं असणार, किती तडफडले असणार. मग हे खरोखरच माझं पण आपल्याला सांगणं आहे की आपण हजारोच्या संख्येने येऊन तिथं यांना न्याय देण्याचे काम करावे, ही माझी आपणा सम सर्वांना समाजामार्फत जाहीर आव्हान आहे. आम्ही दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी राजगुरुनगर येथे शिरवली टोल नाक्याला रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. आमच्या प्रामुख्याने जे काही मागण्या असतील की संबंधित या खटल्याचे सत्य समाजापुढे यावे. त्याच्यानंतर सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला जलद गतीने फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच पीडित कुटुंबाला आर्थिक मदत ही जाहीर व्हावी. आमच्या आंदोलनाचे जर दखल घेतली नाही तर दर दिवशी दरवेळी आमच्या आंदोलनाची तीव्रता वाढत जाईल आणि या आंदोलनाची वेळीच दखल घेतली नाही, कायदा सुव्यवस्थेला याचा काय अनुचित प्रकार घडला तर त्या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र सरकारवर राहील. याची महाराष्ट्र सरकारने नोंद घेऊन आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष न करता आमच्या गोसावी समाजाला न्याय देण्याचे काम करावे. असे न झाल्यास तर महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातून प्रत्येक गोसावी बांधव, त्यात माय लेकरे असलेली, लहान पोरं असलेली, ही सर्व सर्वची सर्व लोक हजारोच्या संख्येने तिथे उपस्थित राहणार आहे. तरी आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष न करता महाराष्ट्र सरकारने या याची गंभीरपणे दखल घ्यावी आणि माझे महाराष्ट्रातील तमाम गोसावी बांधवांना जाहीर आव्हान आहे की आपल्या लेकीला, आपल्या समाजातील लेकीला आपण न्याय देण्यासाठी हजारोच्या संख्येने दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी शिरवली टोल नाका येथे राजगुरुनगर येथे यावे अशी मी समाजाला विनंती करीत आहोत.